Hello everyone, good morning and welcome back to my vlogs Akshu's beautiful life. आणि मॉर्निंगचा टाईम आहे आणि मी आता मिस्टरांच्या डब्यासाठी भाजीपोळी करणार आहे. तर आजची भाजी आहे मेथीची आणि जसं की आत्ता वर्षाचा पहिला दिवस आहे आणि ठरवलं आहे थोडंसं हेल्दी लाईफस्टाईलकडे वळायचं आहे, म्हणून पहिल्याच दिवशी पालेभाजी करायला घेतली आहे. तर सकाळी उठून मी मेथी निवडली आणि आता ती दोन मिनटं ना मी पाण्यात भिजत ठेवणार आहे, सो that त्याचं सगळं जे माती आहे ते निघून जाईल, खाली बसेल. आणि तोपर्यंत मी इथे माझ्यासाठी एक ड्रिंक तयार करते आहे, म्हणजे मॉर्निंग ड्रिंक म्हणू शकता. तर इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी दालचिनी आणि थोडीशी काळी मिरी घातलेली आहे आणि शिवाय ह्याच्यामध्ये ना थोडंसं आलं टेचून टाकणार आहे. तर ही ड्रिंक ना मी इंस्टाग्रामवर पाहिली होती की छान आहे, ज्यांना वेट लॉस वगैरे करायचं आहे तर त्यासाठी, तर बॉडी डिटॉक्स पण व्हायला मदत होते ह्याने. सो हे मी बनवते आहे. मागच्या काही आठवड्यांमध्ये मी हे ट्राय केलं पण त्यानंतर गॅप पडला, सो म्हटलं आता परत चालू करूयात. आणि आद अद्रक टाकले टेचून आणि शिवाय हा लिंबू आहे ना तो मी थोड्या वेळानं त्याच्यामध्ये अर्धा पिळेल. आणि ते माझं ड्रिंक मी स्लो गॅसवर ठेवलं आहे, तोपर्यंत मी इथे भाजी धुते आहे. तर बघा एक तीन ते चार मिनटं फक्त मी भाजी भिजवली पाण्यात, तर त्याच्यामधनं किती मातीचं पाणी निघालं आहे. तर ह्या प्रकारे ना मी काय करते, तीन ते चार वेळा अशा पद्धतीनं मी भाजी धुते, जेणेकरून त्याच्यातली सगळी माती ना निघते. आणि इथे ॲक्च्युली मी पाणी सिंकमध्ये कधी नाही टाकत भाजी धुतलेलं, ते मी माझ्या छोटे छोटे रोपं आहेत त्यांना टाकते. पण मिस्टरांनी ऑलरेडी माझ्या झाडांना पाणी दिलेलं आहे आणि थंडीमध्ये मग हे डबल पाणी होईल तर जास्तीचं होऊन जाईल, तर तेही झाडांसाठी चांगलं नाही, म्हणून मग मी आज हे सिंकमध्ये टाकून दिलेलं आहे. आणि जसं की मी तुम्हाला म्हटले की भाजी मी त्याच पद्धतीनं दोन ते तीन वेळा धुते. तर बघा आता ही सेकंड टाईम आहे आणि भाजी चोळत नाही मी, फक्त त्याच्यामध्ये ना अशी बुडवून बुडवून हे करते आणि मोकळी करते, जेणेकरून ना त्याच्यातली जी माती जिथे जिथे साचलेली असेल ना ती निघून जाते. तर हे पहा, हे सेकंड टाईमचं पाणी आहे आणि हे पण किती घाण निघालं आहे. तर ह्यानंतर मी अजून दोनदा अशाच पद्धतीनं धुतली, म्हणजे एकूण तीन ते चार वेळा मी अशी भाजी धुते. आणि प्रत्येक पालेभाजी ना ही अशा पद्धतीनं धुवायची, जेणेकरून ना त्यातली माती निघून जाते. फक्त काही भाज्या जशी की आहे पालक, कांद्याची पात आणि ज्याची म्हणजे मोठी पानं असतात ना ती आधी धुवून घ्यायची आणि नंतर चिरायची. मेथीची भाजी मी चिरत नाही, पराठे वगैरे करायचे असेल तर चिरते, भाजीसाठी मी तशी चिरत नाही. सो येस, आता मी माझी ना सिम्पल आणि क्विक अशी मेथीच्या भाजीची रेसिपी तुमच्याशी शेअर करते. इथे ना ॲक्च्युली फोर बर्नरचा हा गॅस आहे आणि मागे ना गरम पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे ते पातेलं मोठं आहे, तर इथं कढई थोडी ॲडजस्ट करावी लागते. आणि एक पळी फक्त, म्हणजे एक चमचा जो आहे आपला तेलाचा, तेवढंच मी तेल घेतलेलं आहे. तर तेल वगैरे कमी करण्याचा प्रयत्न करते. आणि भाजीसाठी लसूण टेचून घेतलेला आहे, चार मिरच्या आणि एक कांदा. तर याच्यामध्ये तेलामध्ये तेल गरम झालं आहे, तर हे मग सगळं टाकून घेते आणि परतणार आहे थोडंसं कांद्याचं ना रंग ट्रान्सफर होईपर्यंत. आणि बरीच लोकांची वेगवेगळी पद्धत आहे मेथीची भाजी करायची. कोणी डाळ टाकतं, कोणी शेंगदाण्याचा कूट टाकतं, कोणी थोडीशी ग्रेव्ही टाईप बनवतं. मीही करते, पण आज ना मी एकदम सिम्पल करणार आहे. डब्यासाठी शक्यतो ना मी सिम्पल भाज्या करते, ज्या क्विक पण बनतील आणि भाजीची टेस्ट तशीच राहील, जेणेकरून त्याचे ना पौष्टिकत्व जे आहे ते आपल्याला डिरेक्टली मिळतील आणि फ्लेवर चेंज नाही झाला ना तर छान वाटतं. म्हणजे काही ज्या फेवरेट भाज्या आहेत, जसं की मेथी पण फेवरेट आहेच, तर त्याचं फ्लेवर चेंज होता कामा नये ह्याची मी काळजी घेते. आणि इथे बघा आता मी भाजी टाकून घेतली आहे आणि ह्या स्टेजला ना मी थोडंसं मीठ टाकते. तर मला तसा अंदाज आहे की पालेभाजी कितपत कमी होईल, तर त्यानुसार मी अगदी थोडंसं मीठ टाकते. तुम्हाला जर अंदाज नसेल तर भाजी थोडीशी शिजवून घ्या आणि मग त्याच्यात मीठ टाका, सो that तुम्हाला अंदाज येईल. पण मला आहे म्हणून मी डिरेक्टली टाकलं. आता मी काय करणार आहे, ह्या कढईवर झाकण ठेवणार आणि ह्याला एक दोन ते तीन मिनटं शिजू देणार आहे. तोपर्यंत मी जे ड्रिंक बनवलं आहे त्यामध्ये मध घालून घेतलं एक चमचा आणि ते मी पिलं. आणि त्या पिल्यानंतर मला एक तास काही खायचं नाही आहे असं त्यांनी सांगितलं होतं. सो बघा मी मग परत आली आहे भाजी चेक करायला, तर भाजीला पाणी सुटलेलं आहे, म्हणजे धुतलेलं जे पाणी असतं तेच त्याच्यात हे होतं. तर भाजी ना मी अशी झाकण घालून शिजवून घेते आणि एकदा का भाजी शिजली की मग मी तिला झाकण काढून थोडीशी परतून घेते, म्हणजे कोरडी करते. आता भाजी शिजते आहे तोपर्यंत मी इथे कणिक भिजवते आहे चपातीसाठी. तर मी कढईमध्ये, ही मोठी कढई आहे, मी परातीत पण पीठ मळते, पण ह्याच्यामध्ये ना पटकन होतं, सो म्हणून मग मी अंदाजे पीठ घेतलेलं आहे. तर एक सहा सात चपाती होतील, म्हणजे दोघांसाठी टिफिनला, ब्रेकफास्टला आणि माझ्यासाठी दुपारच्या लंचला एवढ्या चपात्या होतील तेवढ्या मी करते. त्यातली आर आर्या एखादी छोटीशी चपाती किंवा मग अर्धी वगैरे खाते. मी तिला टिफिनला पण हीच भाजी चपाती दिली होती. आणि हे जे छोटा डबा आहे इथे दिसतोय त्यामध्ये मी लावण्यासाठी पीठ घेते, तर तो मी कालच घासून ठेवला होता, तर आज मी त्याच्यामध्ये परत थोडंसं पीठ काढून घेतलेलं आहे. आणि येस, तर आता हे फटाकरनं मी मळून घेते, तोपर्यंत आपली भाजी तिथे होते. आणि तुम्हाला ना किचनमध्ये खाली थोडासा पसारा दिसत असेल तर त्याचं कारण असं आहे की काल ना मी भाजी आणली होती रात्री, तर मी भाज्या त्या फ्रीजमध्ये अरेंज नाही केल्या कारण की रात्री ना खूप लेट झाला. आणि कोथिंबीर आणली होती ती रात्री मी निवडून घेतली. आणि ही जी मेथी मी आत्ता करते आहे ना ती रात्री मी हाफ निवडली आणि हाफ मी आत्ता सकाळी उठून निवडली. सो त्यामुळे खाली ना थोडासा पसारा आहे, तर तो जर दिसत असेल व्हिडिओमध्ये तर इग्नोर करा. आणि इथे माझं पीठ पण मळून झालं आहे, तर शेवटी ना मी थोडंसं तेल त्याच्यावर घालते जेणेकरून ते आणखीन सॉफ्ट होतं, कारण की एक पाच ते दहा मिनटं मी त्याला रेस्ट करायला ठेवणार. सो ते खूप छान होतं आणि त्याच्या पोळ्या पण खूप छान होतात, म्हणजे चपाती खूप छान होते, मऊसूत होते छान.
तर हे पहा, अशा पद्धतीनं ना जरा तेल लावून, तेलाचा हात लावून त्याला परत एकदा मळून घ्यायचं. आणि मग परत एकदा भाजी चेक करते, तर भाजीत अजूनही पाणी आहे, पण भाजी चांगली शिजली आहे. तर मी आता काय करते, कढई ना मागच्या गॅसवर ट्रान्सफर करते आणि पुढच्या गॅसवर मी तवा ठेवलेला आहे आणि ते सगळे चपाती बनवायचं प्रिपरेशन केलं आहे. तर अशा पद्धतीनं ना मी छोटे छोटे, काही लोकं उंडे करून ठेवतात, पण मी नाही करत, म्हणजे गोळे. तर मी जेव्हाची तेव्हा करते, कारण मला तसाच अंदाज येतो. आणि मग हे जे लावण्यासाठी तेल काढलं होतं ते. आणि आता ना मी चपाती करताना ॲक्च्युली पोलपटाखाली मी कापड घेते, जेणेकरून माझं पोलपट जास्त हलणार नाही. पण मी आता नेमकं ना व्हिडिओच्या घाईमध्ये ते विसरून गेले आणि माझं पोलपट अशा पद्धतीनं हालतो आहे. सो मी तसं करत नाही, पण आज माझ्याकडनं ते राहिले. पण दोन पोळ्या झाल्यानंतर मी खाली कापड घेतलं आणि पोळ्या करून घेतल्या, जेणेकरून ना त्याच्या आवाजाने मुलींना डिस्टर्ब होईल झोपायला, कारण की मुली अजूनही उठलेल्या नाही आहेत. माझा स्वयंपाक झाला की मी आर्याला उठवते स्कूलसाठी. सो इथे माझी ना पहिली चपाती लाटून झाली आहे. माझा पोलपट लहान असल्यामुळे ती चपाती मोठी दिसते, पण ॲक्च्युली मुळात माझा पोलपट लहान आहे. आणि इथे माझा तवाही तापलेला आहे. तर सुरुवातीला ना मी थोडंसं तेल टाकते तव्यामध्ये आणि मग चपाती टाकते. आणि मग थोडीशी ती एक सेकंदभर ठेवते, दोन तीन सेकंद, आणि मग पलटून घेते. आणि तोपर्यंत मी तिथे दुसऱ्या चपातीचं पण प्रिपरेशन करत असते. तर आजचा ॲक्च्युली व्लॉग आहे ना मला मॉर्निंग रुटीनपासून करायचा होता. नवीन वर्षाची सुरुवात जरा पहाटेपासून करायची होती, पण रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी उशाला तासभर उठायला उशीर झाला आणि त्यामुळे मी आज फक्त माझं भाजी चपातीचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे आणि हेल्दी ड्रिंक तुमच्याशी शेअर केलेली आहे. जर वेट लॉससाठी ट्राय करत असाल तर ही रेसिपी ट्राय करून पहा. मी ही नव्यानेच करते आहे. जर मला काही रिझल्ट चांगला जाणवला तर मी नक्कीच तुमच्याशी शेअर करेन आणि तुम्हाला जर चांगला जाणवला तर तुम्ही माझ्याशी शेअर करा. आणि ह्यापुढे आता रोज आपले व्लॉग येणार आहेत आणि छान छान व्लॉग करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा पहिल्यांदा पाहत असाल तर, आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि येस, शेअर करा तुमच्या फॅमिली आणि फ्रेंडसोबत. तर इथे माझी चपाती झालेली आहे आणि दोन चपाती होताच इथे माझी भाजीही झालेली आहे. बघा, पाणी सगळं आटून गेलेलं आहे भाजीचं. सो येस, आता मी ह्या पुढच्या चपात्या आहेत त्या करून घेते आणि आजचा व्लॉगही इथं थांबवते. Thank you so much पाहिल्याबद्दल.